Hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत ना? चला, आज मी तुमच्यासोबत एक छान एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी आलेली आहे मस्त अशा दोडक्याच्या शेतामध्ये. हो का, किती छान फुलं लागली आहेत आणि खूप छान छान दोडकेसुद्धा आलेले आहेत. आम्ही इथे आज मस्त अशी पार्टी करणार आहे. बघा, सर्व काही आणलेलं आहे, भाकरी, बिर्याणी, माशाचं मस्त असं सर्व काही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. त्याआधी इथे पहा काय चाललं आहे. का खूप छान आहे इथे, मस्त अशी फुलं लागली आहेत, पाहू शकताय तुम्ही सगळे. आणि हे बघा, छोटे छोटे दोडकेसुद्धा लागलेले आहेत. बघा किती छान आहे, खूपच मस्त असे. मेहनत भरपूर आहे ह्या कामामध्ये. पण कॅरेट इथे दोडके ह्याच्यामध्ये भरतात आणि मग तिथे रोडपर्यंत न्यावं लागतंय. सगळीकडे दोडकेच दोडके. आणि इथे आमची आज पार्टी, अचानक बेत. आणि इथे पहा, खाली दुसरं काम पण सुरू झाले. पार्टीला अजून टाईम आहे. इथे पहा बर्फी, अगस्त्य, अगस्त्य तिकडे कोपऱ्यात खुरपतोय आणि बर्फी, सोहम, माझे मिस्टर, ताई सगळे इथे पहा पुढच्या शेतीची तयारी चालली आहे. दादा तिथे काय लावणार आहेत? भोपळा. आणि दादांनी आत्ताच या दोडक्याला सगळ्या औषध फवारलंय. सो खूप छान मांडव दिसतोय ना. ते सगळे काम करतात आणि मी एकटीच शूटिंग करते असं नाही आहे, मी सुद्धा जाणार आहे काम करायला, पण तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी शेअर करायच्या होत्या. आणि इथे सनसेटसुद्धा होतोय पहा तर मस्त असा. आता त्या झाडांमुळे दिसत नाही आहे, पण खूप छान वाटतंय.
दादा, चिटकून मान पाय पाशी दोन्ही.
<laughs> चला आपण दादांसोबत जराशी कशी फवारणी होती ते पाहून घेऊयात. कष्टाचं काम आहे ना भरपूर. थोडी माहिती द्या ना दोडक्याची, प्लीज प्लीज. <laughs> नमस्कारच करतात दादा. हा.
हा, ने ना, गण.
एकटाने कापायचा दिसेल.
नाही, हे दररोज करावं लागतं?
मामा पटकन.
होय दादा?
2 दिवसाला.
2 दिवसाला एकदा फवारणी करावी लागते.
हा.
आणि साधारण किती किती जागेमध्ये दोडका आहे?
अर्धा एकर.
हा, अर्धा एकर.
अर्धा एकर. हा.
मग कसे काय मजा येते ना दोडका काढायला?
हा.
खूप कष्टाचं काम आहे ना?
चल हळूहळू, मी दोडके बघत चालली. हो.
बर्फी, कसं वाटतंय दोडक्याचं शेत?
हे आई, इकडे ये, तुला एक दोडका
बर्फी, तुझ्या भाषेत थोडी माहिती सांग ग. बर्फी.
तुझा दोडका मला आवडतो. ही आई, हे बघ, हिथलचे दोडके घेतलेत कुणीतरी.
नाही, तिथली वेलच आली नाही बहुतेक, त्याच्यावरती वेलच चढली नाही.
हा हा, बघ.
आपण पण लावले होते ना असे दोऱ्या?
हा, ही मीच लावलेली वाटती, लय ढिल्ली झाली आहे.
हा, चल चल पुढे चल, औषध येते मागून.
<laughs>
दीदी, याला काय म्हणतात सांग बरं.
क्रीपर.
हा.
आई, हे बघ, बघ.
वाव.
मागे चल ना 5 मिनिटं.
तिकडे नाही जायचं, औषध औषध. चल चल चल, पटपट पट चल.
उई, उई, उई. हे बघ, हे बघ,
हो का, किती छान मांडा वाटतोय ना. चल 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 चल, लवकर लवकर, मागून औषध येतंय.
हे बघ.
आजची ही व्हिडिओ खरंच खूप ओरिजिनल आहे, कारण ओरिजिनल साऊंड, ओरिजिनल सगळं काही आहे ह्याच्यामध्ये. दोडका लागवडीमध्ये ह्या ज्या दोऱ्या दिसतात ना तुम्हाला, त्या बांधायला आम्ही सुद्धा मदत केली. भरपूर नाही पण थोड्याशा. आणि ती व्हिडिओ मोबाईलमध्ये आहे, पण कुठे आहे माहिती नाही. सापडल्यावर ती नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. भारी वाटते ना दीदी?
हो आई, इथं बघ, पिल्लूचे पिल्लू आहे.
ह्या दोडक्यामध्ये आम्ही सुद्धा थोडंसं कष्ट घेतले, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय ह्याला असं फुलताना बहरताना पाहून.
हे हे. चल उलट्या जा.
ओके ओके दीदी, ह्या फुलापासून
हे फूल पहिले हे
पडून जातात परत दुसरे उगावतात, दुसरे येतात.
का त्या फुलांचा काय उपयोग आहे?
आता ते झाडालाच माहित.
हा,
<laughs>
तुम्हाला नाही माहिती?
अरे इथून कुणाला काय दिसत? इथून दिसत.
रोज एवढे येतात ना, रोज तेवढी पडतात.
हा,
हा.
मी तर म्हंटल फुलाचंच दोडकं, माहिती नाही ना.
सगळ्यांनी मला सांगितलंय की फुलांचंच दोडकं बनत.
लय मेहनत करायला लागते ना दादा. किती वाजता उठून येता तुम्ही?
हा. आम्ही 7 वाजता रानात.
सकाळी 7 वाजता.
हा.
मग सकाळी 7 वाजता आल्यावर काय करायचं?
दोडका तोडायचा, बॉक्स पॅकिंग करायची.
हा, तोडून बॉक्स पॅकिंग करून ते सेट करून सगळं परत तिथे रोडपर्यंत न्यायचं.
हा.
हा, पण कसं वाटतंय घरचं काम करायला? हा,
शूटिंग चालू आहे. मी म्हणलं माझ्याबरोबर बोल.
<laughs> दादा सांगा ना, आम्हाला पण कळू द्या ना तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे दोडक्याचा. नाही
नाही, थांब, मग येऊन दाखवते तुम्हाला कसं आहे.
औषध फवारणी करत असताना दादांची गपचूप व्हिडिओ काढली, त्यांनाही कळून दिलं नाही. बऱ्याच गोष्टी त्यांना विचारायच्या होत्या, पण ते समोरासमोर कॅमेऱ्याच्या सांगतच नव्हते. प्रत्येकजण कॅमेरा फ्रेंडली नसतं, पण तरीही कधी मला ते नाही म्हणत नाही कुठल्या गोष्टीला. खरं तर दोडका लागवड करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात. रान नांगरणे, शेणखत टाकणे, बेसल डोस, बेड सोडणे, ठिबक, मंचिंग, बाप रे किती नाही तेवढा खर्च होता. पण खर्च नाही केला तर उत्पन्न कसं मिळणार? बाजारभाव कधी कमी कधी जास्त होतोच. पण ही काळी माती कधी शेतकऱ्याला काय बनवेन सांगता येत नाही, म्हणजे कधी फायदा होईन कधी नुकसान होईन काही सांगता येत नाही. तरीसुद्धा शेतकरी तेवढ्याच जिद्दीने कष्ट करत असतो, याचं खरंच उदाहरण आहे हे. सकाळी सकाळी 6:30 कधी 7 एवढ्या लवकर येऊन हा दोडक्याची मशागत करतात. अगदी 1.5 महिन्यात हे उत्पन्न आलेलं आहे. आणि इथे पहा, दादांना कळालंय की मी त्यांची व्हिडिओ काढते, त्यामुळे ते असे वाकून पाहत होते. खरंच खूप छान वाटलं त्यांच्याशी अशा गप्पा मारताना. दादांच्या नकळत घेतलेली ही व्हिडिओ मला बरीच काही माहिती देऊन गेलं. खरं तर तुमच्यासोबत ती शेअरसुद्धा केलेली आहे. हा दोडक्यासाठी केलेला खर्च त्यांचा काही वायाला जाणार नाही, कारण दोडक्याचं हे उत्पन्न ते याच सगळ्या गोष्टींवरती 3-4 वेळा तरी घेऊ शकतात, म्हणजे दरवर्षी. त्याचसोबत त्यांनी भोपळ्याची शेती करायचा सुद्धा विचार केला आहे. भरपूर मेहनत करायची, भरपूर कष्ट करायचं स्वतःच्या शेतात आणि रुबाबात जगायचं, हेच एका शेतकऱ्याचं स्वप्न असतं, बरोबर ना? खालच्या साईडला भोपळ्याची तयारी चालू होती आणि इथे अगस्त्य काय करतोय पहा.
अगस्त्य, कुणी सांगितलं तुला खुरपायला बाबू?
आटू.
आतुनी.
हा.
एवढ्या रानात तू काम करतो, कसं खुरपतो दाखव बरं बाबू. हळू हळू हळू. आणि काय करायचं बाबू तिथं खुरपून?
खुरपून झाड लावायचं वाटतं.
हा, आणि मग झाड कोण लावणार?
आटू.
आतू लावेन. पण तुला कसं वाटलं?
1200 रुपयाचे कलमी आंब्याचं झाड बघितले त्यांनी, 1200 रुपये डायरेक्ट आंबच लागतात
ए बाबू,
बाबू दे ना मला थोडं
लागलेले.
हा, बघ आता ते आलं ना व्हिडिओ येतात.
खुरपू दे ना.
हा मग ती काय दत्ता मामा म्हणलं मला दोन आणू.
मोठं डायरेक्ट मोठ्या गाडीत टाकून आणायचं.
हा मग तो तिथं एक लावा आणि इथं एक असं.
लागलं दे मला 5 मिनिटं.
1200 तू बापात आहे ना मग.
हा मग 1200 1200 रुपयाला आणि दत्ता मामा म्हणलं मला दोन आणू.
म्हणजे पुढच्या वर्षी आंबा खायला.
हा आता नाही चालूच आंबा इथं.
पुढच्या नाही त्याला आत्ताच आंबे डायरेक्ट असतात.
हा
मग म्हणलं ह्या कोपऱ्यावर एक लावून
फळच असते का उचलून झाड असं मोठं असते,
हा, मी सांगते तुला, चल इकडे.
हा,
डायरेक्ट मोठ्या गाडीत उचलायचं आणि इथं आणायचं, खड्डा खांदायचं आणि ठेवायचं, बुजून टाकायचं.
तो भोपळा घेऊन ये पडलेला एक कोणता तरी छोटा
औषध आलं, औषध आलं.
आणि त्याला ते आंबच लगेच
घेऊन ये बाबू, हवाला घेऊन
मालक आलेले आहेत शेताचे.
बारका ना,
मालकांना भरपूर हसायला येते, फक्त चेहरा दाखवत नाहीयेत.
बारक्यापेक्षा ना,
अशी दे.
बारक्यापेक्षा ते मोठं लय भारी.
ए अगस्त्य
अशी
अगस्त्य, अगस्त्य, औषध
ए सरा सरा बाजूला
कशासाठी? ते पाईप पुढे जाऊ नये म्हणून.
पाणी येईल ना? जर तुला खुरपं टाकू.
आणखी पायपावर
लय माग पाहिजे.
बस बस.
व्हेरी गुड, पप्पाला घेऊन जा घरी.
काय काय?
सेटअप झालेला आहे, कांदा चिरायला घेतलाय. कोथिंबीर.
बाहेर बोलतो.
जेवतोय.
जेवतोय, रानात जेवतोय.
ठीक आहे ना काय?
मीठ आहे.
आतू.
औषध फवारणीचं काम अजूनही बाकी होतं, परंतु सगळ्यांना भूक लागली होती आणि एवढी छान बिर्याणी झाली होती. माशाचा हा रस्सा आणि माशाचं हे फ्राय ताईंनी बनवलं होतं. मावशींच्या हातच्या गरमागरम भाकरी आणि त्यासोबतच मी बनवलेली मस्त अशी बिर्याणी. आम्ही सगळ्यांनी या मोकळ्या आकाशाखाली दोडक्याच्या मांडवाच्या खाली मस्त अशी बिर्याणी पार्टी केली. खरंच खूप छान वाटलं आणि असं मोकळ्या पटांगणात जेवण्याची मजाच काहीतरी वेगळी असते ना. तशी पाहायला गेली तर आमची एक छोटी पिकनिक झाली असं म्हणायलाही काही हरकत नाही. माझं मस्त असं स्वप्न पूर्ण झालं असंच म्हणेन मी.
ढग पण दिसतंय.
ए अगस्त्य बाबू, कसं वाटतंय तुला?
मला वाटतंय या मस्त मज्जा मग असं
भारी वाटतंय.
मीठ ठेव खाली बाबू आणि खा.
दोन दोन बॉक्स मध्ये राहायचं.
जेवत असताना आमच्या खूप छान गप्पा रंगल्या होत्या. त्यानंतर जेवणं झाल्यावरती दादा गेले औषध फवारणी करण्यासाठी आणि आम्ही इथे आवराआवर करायला सुरुवात केली. मी सुद्धा ताईंना मदत केली, पण कॅमेरा मीच हातात धरला होता. प्रत्येक गोष्ट शूटही मलाच करायची होती, त्यामुळे मी तुम्हाला काम करताना काही दिसणार नाही, कारण माझी शूटिंग करायला तिथे कोणीच अवेलेबल नव्हतं. प्रत्येकजण कामात बिझी होता आणि मला ही व्हिडिओ आणि हे जे क्षण होते ना ते असे साठवून ठेवायचे होते, त्यामुळे मला व्हिडिओ काढणं तर गरजेचंच होतं. त्यानंतर इथे अगस्त्य बर्फी पहा कसे मस्ती करतायत आणि तेवढ्यात त्यांचे पप्पा आले. बर्फीनी हे ओढलं ना खाली, तिथे बसायला सावली केलेली आहे, म्हणजे ऊन वगैरे असेल भरपूर जास्त तर इथे येऊन बसतात ताईन दादा. सो त्यासाठी इथे सावलीसाठी हे बनवलं होतं. त्यानंतर सगळं आवरून दादांचं ते फवारणी वगैरे होऊस तोपर्यंत आम्ही ठरवलं की शेतातच थोड्या वेळ खाली मस्त असं झोपून राहायचं. इथे पहा मिरच्यांची छान छान रोपंसुद्धा लावली होती ताईंनी ताटाला आणि लवकरच याला मिरच्या पण लागतील, आपल्याला सुद्धा मिळतील तसं तर. इथे छान गप्पा रंगल्या होत्या. सोहम पहा कसे मस्त झोपले होते. त्यानंतर आम्ही खाली जिथे आम्हाला भोपळा लावायचा आहे त्या शेतामध्ये गेलो. तिथे मस्त अशी चटई अंथरून मस्त आकाशाकडे पाहत बसलो होतो. खूप छान वाटत होतं. तिथेही छान छान गप्पा मारल्या. हे बघा इथेच आम्ही चटई टाकली आणि मस्त गप्पा मारत बसलो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छान छान व्हिडिओसोबत. Bye bye.